PM किसानचे पैसे येत नाहीत, मोबाईलवरून करा हे काम, लगेच जमा होणार हप्ते. तर मंडळी, ही माहिती आम्ही मनाने सांगत नाही आहोत. ही माहिती www.marathihitech.com या वेबसाईटने दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, गेली अनेक महिन्यांपासून PM किसान शेतकरी सन्मान योजनेबद्दल अनेक शेतकऱ्यांना अडचणी येत होत्या आणि त्यामुळे तब्बल 3 कोटी शेतकऱ्यांना मागील काही हप्ते मिळाले नसल्याचं शेतकऱ्यांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. परंतु हीच बाब लक्षात घेऊन शेतकऱ्यांना त्यांच्या अडचणी दूर करता याव्या म्हणून सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. याबाबत सविस्तर माहिती आपण पाहूयात. देशातील सर्व शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याचा उद्देश घेऊन भारताचे pantpradhaan नरेंद्र मोदी यांनी 2019 साली PM किसान शेतकरी सन्मान योजनेची घोषणा केली आणि या योजनेद्वारे शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यावर वार्षिक 6,000 रुपये जमा करण्यास सुरुवात केली. या योजनेअंतर्गत आतापर्यंत शेतकऱ्यांना 14 हप्त्यांद्वारे 28,000 रुपये मिळाले आहेत असं सांगितलं जातं. हे आम्ही मनाने सांगत नाही आहेत, हे असं सांगितलं जातं आहे. तर PM किसान योजनेचा 15वा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच जमा केला जाईल असं सांगितलं जात आहे. हे आम्ही मनाने सांगत नाही, असं सांगितलं जात आहे. परंतु 2022मध्ये PM किसान योजनेच्या सर्व लाभार्थ्यांना eKYC करणं बंधनकारक करण्यात आलं होतं. परंतु अनेक शेतकऱ्यांनी eKYC केली नसल्याने शेतकऱ्यांचे पैसे बंद करण्यात आले होते. तसंच सर्व शेतकऱ्यांना आपल्या जमिनीची माहिती देखील अद्ययावत म्हणजेच अपडेट करण्यासाठी सांगण्यात आलं होतं. परंतु गाव पातळीवर तलाठी, कृषी किंवा या योजनेच्या संबंधित असलेल्या कर्मचाऱ्यांनी अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी आणि त्याची माहिती पोर्टलवर अपडेट केली नसल्यामुळे सर्व शेतकऱ्यांना या योजनेतून अपात्र करण्यात आलं होतं. PM किसान प्रॉब्लेम्स दुरुस्ती करणे ऑनलाईन. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला PM किसानचे पैसे म्हणजेच हप्ते येणं बंद झालं असेल तर ते परत चालू करण्यासाठी तुम्ही आता ऑनलाईनच PM किसानच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन हेल्पलाईनद्वारे तुमच्या सर्व अडचणी सांगून तुमचे पैसे चालू करू शकणार आहात. तर मंडळी, यासाठी तुम्ही PM किसान योजनेमध्ये असणाऱ्या सर्व अटींची पूर्तता करणं अत्यंत गरजेचे आहे. PM किसानची माहिती अपडेट करण्यासाठी हेल्पलाईन क्रमांक आहे PM Kisan toll free number 1800 1155266. PM Kisan telephone number 011 2338 1092, 2338 2401. PM Kisan helpline 155261, 1800 1155266, 011 24300606. PM Kisan email ID pmkisan/ict@gov.in. तर मंडळी, वरील दिलेल्या सर्व हेल्पलाईन नंबरवर जाऊन तुम्ही थेट PM किसान संबंधित अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांशी संपर्क साधून तुम्हाला पैसे जमा झाले की नाही याची माहिती घेऊ शकता आणि नसेल झाली तर तुम्ही त्यांना ती माहिती पण देऊ शकता. संबंधित कर्मचाऱ्यांना तुम्ही तुमच्या अडचणी सांगून त्यावर तोडगा काढू शकणार आहात.